पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बिहार विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्षांकडून सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. निवडणूक प्रचार सभेदरम्यान आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहेत. अशातच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची एक वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चा होतीये. बिहार विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान राहुल गांधी हे बेगुसरायमध्ये मुकेश साहनी यांच्यासोबत मासेमारी करताना पाहायला मिळाले. मुकेश साहनी यांच्यासोबत राहुल गांधी होडीतून तलावात उडी मारली, तसंच त्यांनी मच्छीमारांसोबत जाळंही ओढलं. यावेळी राहुल गांधींचा उत्साह पाहून इतर उपस्थित तरुणांनी तलावात उड्या मारल्या. दरम्यान राहुल गांधी यांनी होडीतून तलावात उडी मारल्याचा व्हिडिओ बिहार काँग्रेसच्या सोशल मीडियावरही शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये राहुल गांधी यांच्यासोबत मुकेश साहनी आणि कन्हैया कुमार देखील दिसून येत आहेत. या दरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी राहुल गांधी जिंदाबादच्या घोषणा दिल्या. तसंच यावेळी राहुल गांधी तरुणांसोबत तलावात पोहतानाही दिसून आले.